आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपाआशीर्वादानं याही वर्षी संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपरणे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी दिंडीचं प्रस्थान झालं. साईबाबांच्या कृपाआशीर्वादानं आणि सर्व साई भक्तांच्या प्रेरणा तसेच भजनी मंडळाच्या मार्गदर्शनाखाली या दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सालाबादप्रमाणे याही वर्षी बुधवारी तेरा मार्च दोन हजार चोवीस ते गुरुवार चौदा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत हा पायी प्रवास असेल. काल बुधवारी सकाळी नऊ वाजता पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. या सोहळ्याचं हे नववं वर्ष आहे. करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेले शिर्डीचे साईबाबा हे प्रत्येकाचं श्रद्धास्थान असून दर्शनासाठी या पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. काल पिंपरणे गावातील हनुमान मंदिरापासून भव्य मिरवणूक काढून दिंडीचं प्रस्थान झालं. या दिंडीत रोज सकाळी साईबाबांची आरती, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, भारूड असे धार्मिक कार्यक्रम होतात. तर मजल दरमजल करत गुरुवारी चौदा मार्चला दिंडी रथ शिर्डी या ठिकाणी दाखल होईल. या दिंडी सोहळ्याची सुरुवात साईबाबा भक्त परिवाराच्या वतीनं केली होती. हजारो भाविक मोठ्या श्रद्धेनं यामध्ये सहभागी होतात. लोकसहभागातून सर्व खर्च भागवला जातो. त्यामुळं दिंडीत सहभागी होणाऱ्या भाविकांकडून कोणत्याही प्रकारचा खर्च किंवा भिशी आकारली जात नाही. हे या दिंडी सोहळ्याचं विशेष वैशिष्ट्य आहे. वर्षानुवर्षे दिंडीचा खर्च भाविक भक्त स्वेच्छेनं करतात. ही परंपरा आज तागायत कायम आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.